वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरं कोणीच पाठिंबा देत कोणीच भूमिका घेतली नाही अशी असणारी परिस्थिती आहे आणि या प्रश्नानंतर गावामध्ये दोन तट पडले उघड उघड तट पडलेले आहेत मराठा समाजाचा तट जो आहे तो जनांग पाटील यांच्या भूमिकेला पाठिंबा देतो आणि तो आमच्या बरोबर जो ओबीसी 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 समूह आपण हा जनांगे पाटला पाटील यांच्या मागणीला तो विरोध करतोय अशी असणारी परिस्थिती दोन तट पडले एक मराठा समाज पाठिंबा देणार आहे जनांक पाटीलला आणि एक ओबीसी समूह की जो विरोध करणार आहे आणि या राजकीय पक्षांना भूमिका घेता येत नाही उद्धव ठाकरे मध्यंतरी की तुम्ही नरे ओबीसी सांगितलं तुम्ही नरेंद्र मोदींकडे ओबीसीच्या जागा वाढवून घेऊन या मग आपण मराठा समाजाला त्याच्यामध्ये समावेश करू आणि हा प्रश्न आग लागलीये दक्षिणेला आग लागली आहे दक्षिणेला आणि हा लोकांना म्हणतोय बम ग्यान उत्तरेला जा कशी काय आज बुसणार ती धगधगत राहणार पेटत राहणार राष्ट्रवादी शरद पवार मुख्यमंत्री तुमची भूमिका काय ती आमची भूमिका आता एवढच सोपं असेल तर मग आखी एन सी पी ही एकनाथ शिंदे शिवसेनेमध्ये मर्ज करून टाका ना प्रश्नच मिटला शरद पवारांनी आपल्या असणार एनसीपी जो आहे शरद पवार एन सी पी जो आहे तो सरळ सरळ एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये मर्ज करून टाकावा तुम्हाला भूमिका घेता येत नसेल आणि एकनाथ शिंदे जी भूमिका घेईल ती आमचीच भूमिका राहील मग वेगळेपणा कशासाठी बना तो वेगळेपणा कशासाठी काँग्रेस आपण बघितलं तर फार विचित्र अवस्थेत काय करावं काय करू नये असेच ना समोर मात्र मात वाले काय म्हणतात आम्हाला थोडी घेणं देत मराठा ओबीसी बघून घेतील आम्ही कुठं आम्ही शेंडीवाले आम्हाला काय घेणं दिलंय म्हणजे एका बाजूला या प्रश्नावरती काहीही होऊ शकत अशा वेळेस पक्षाची भूमिका आली असते तर कदाचित पक्षाच्या भूमिकेला अनुसरून आपली भूमिका घेतली असते पक्षाच्या भूमिका आल्या नाही म्हणून आपण बघत असाल की समाजानेच आपलं मत करून टाकलं मराठी जरांगे पाटीलच्या बाजूला ओबीसी जरांगे, जरांगे पाटीलच्या विरोध त्याच्यामध्ये दुसरी भाषा हे महाराष्ट्राचा मणिपूर होऊ देऊ नका दुसरी भाषा आली की मराठ्यांचे मनुष्य हो मणिपूर होऊ देऊ नका म्हणजे काय तुम्ही असं मराठा समाज नोबी समाज याला भिडवायला बघताय की काय भिड भैया भैया हमदे कपडे सांभाळते खातीत भेट जा राजकीय पक्ष म्हणावं कॅक्सला कुस्तीतलं फड आहे माझं आव्हान आपल्या सगळ्यात माझं आव्हान आपल्या सगळ्यात या भडकालो राजकर्त्यापासून सावध राहा भडकवणारा जो आहे भडकालो राज करताय त्याच्यापासून सावध राहा आणि जो जो भडकवायला सांगेल त्याला म्हणायचं तुझं पहिलं पोरग आणि पोरगी रस्त्यावरती उतरव मग आम्ही त्यांच्या पाठीमागे <प्राथ> येतो म्हणजे स्वतःच कुटुंब शाबित ठेवायचं स्वतःच कुटुंब शाबित ठेवायचं पण उत्तराच्या कुटुंबात कुटुंबाच खेळ करायचं इतराच्या कुटुंबाचं खेळ करायचं तेव्हा अशा नेत्यांपासून सावध राहा मित्रो मी आपल्याला एक प्रश्न विचारतो आरक्षण आपण देणार आहात का मला उत्तर ऐकायला आलं नाही मग आरक्षण देणार कोण देणार कोण सरकार केंद्र आणि राज्य सरकार संविधानातलं कलम वाचून आरक्षण दिल पण हे दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे याचा निर्णय कोण देणार सर्वोच्च न्यायालय तुमच्या हातात काय काहीच नाही तुमच्या हातात काय काहीच नाही मतदान देण्याचं आहे मी एवढंच सांगतो याच्यासाठी की या भडकाळू आणि भडकाऊ राजकारणापासून सावधरा आपली घरं पेटू देऊ नका आपल्या गावातलं वातावरण बिघडू देऊ नका हे या यात्रेचा उद्देश हे आपण खुशाल <प्षाल> माझं म्हणणं आहे की मराठा समाजाने मराठ्याच्याच उमेदवाराला मतदान द्यावं हुशार मी म्हणतोय की मराठा समाजाच्या माणसाने मराठा समाजाच्याच उमेदवाराला मतदान द्यावं आणि ओबीसीने ओबीसीच्याच माणसाला मतदान द्यावं दोन्ही एकमेकाला देण्याच्या भांगरीत पडू नये दोन्ही एकमेकाच्या भांगरीत पडू नये कोणतरी निवडून येईल ना कोणतरी निवडून येईल जो निवडून आला तो राज्य करेल जो निवडून आला तो राज्य करेल आणि मग तो ठरवेल द्यायचं की न द्यायचं आणि म्हणून माझा आव्हान आहे की मतदाराचा कौल जे आहे ते राज्य कुठल्या दिशेने गेलं पाहिजे हा सांगण्याचा त्याचा अधिकार हा सांगण्याचा त्याचा अधिकार आहे आणि तो आपण मताच्या रूपाने सांगा असं आव्हान मी त्या ठिकाणी करतो वातावरण बिघडवण्याचं कार्यक्रम त्या ठिकाणी मागच्या दोन गाडी फुटली आव्हाड दुसरी आता मिटकरी कोणा कुठल्या पक्षाचे आहेत अजित पवार आणि आवड शरद पवार शरद तुतारी गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे अरे छिल्लर पार्लरांच्या काय गाड्या फोडत या छिल्लर पार्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो त्यांच्या गाड्या फोडा शरद okay, पवार शरद पवार दुसरा देवेंद्र फडणवीस तिसरा उद्धव ठाकरे तिसरा झालं ना उद्धव ठाकरे झाले अजित पवार चौथा देवेंद्र फोडाल रेंजे गाड्या हे चिल्लर फाल्दरांच्या काय गाड्या फोडत यांच्या गाड्या फोडून पाहिजे यांच्या गाड्या फोडल्या की ह्यांना भीती वाटते आणि मग पोपटासारखे बोलायला लागतील की आम्ही तुमच्या बाजूने येऊत हो, तुमच्या तुमच्याकडून आहोत माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ह्या यात्रेची असणारी जी सांगताय